शहापूर सापगाव रस्त्यावरील आंदोलन तात्पुरते स्थगित. चार ऑगस्ट रोजी पुकारण्यात आले होते जन आंदोलन. शहापूर पोलीस ठाण्यात संघर्ष समितीच्या बैठकीत निर्णय.
अ, गेल्या दोन तीन दिवसापासून आपण अ, बातम्या पाहतोय की शहापूर सापगाव रस्त्यावरती अ, जन आंदोलन होत आहे आणि या संदर्भात बैठका देखील सुरू होत्या. आज देखील अ, शहापूर पोलीस ठाण्यामध्ये संघर्ष समिती आणि अ, प्रहार अ, संघटना यांची एक अ, महत्त्वपूर्ण बैठक झाली आणि या बैठकीत अ, खरं तर उद्या चार ऑगस्ट रोजी जन आंदोलन पुकारण्यात आलं होतं, मात्र याच्यावरच महत्त्वाचा निर्णय झालेला आहे आणि या बैठकीत आज या संघर्ष समितीच्या वतीने, प्रहारच्या वतीने हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. अ, बैठकीत योग्य तो निर्णय झाला. अ, संबंधित एम एस आर डी सीचे अधिकारी यांनी अ, ह्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. अ, प्रमुख मागणी जी होती की सापगाव शहापूर दरम्यान असलेल्या रस्त्यावर डांबरीकरण अ, योग्य पद्धतीने करण्यात यावं, खड्डे अ, भरून आणि ते अ, करण्यात यावं, अ, तर ही मागणी आता अधिकाऱ्यांनी मान्य केल्याने हे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. गेल्या दोन तीन दिवसांपासून संघर्ष समितीच्या आंदोलन संदर्भात बैठक होत आहेत. आज अंतिम बैठक ही शहापूर पोलीस स्टेशनमध्ये झालेली आहे. आपण उपस्थित आहात. अ, संघर्ष समितीच्या मागण्या आहेत, त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे की हा डांबरीकरण रस्ता होणार आणि तो कधी होणार, त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
सध्या आम्ही रस्ता आहे ना तो मोटरेबल ठेवतोय आम्ही. आणि दुसरी गोष्ट, एक दोन तीन दिवसात आम्ही आर ऑफिसला जातो एम आर टी एच्या, तिथला आमचा हा प्रस्ताव, हे बाकीचे सगळे आहेत ना त्यांच्याशी चर्चा करतो आणि आपणाला कळवतो की हे म प्रस्ताव कधी मंजूर होईल.
अ, या
आता आपलं उद्याचं जे आंदोलन होतं त्या संदर्भात ढगे साहेबांनी पोलीस स्टेशनमध्ये आता एम एस आर डी सीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दुसरे देवकाते साहेब यांना बोलवलं आहे. चर्चा झाली, सगळ्यांनी स खूप मोठ्या प्रमाणात समस्या मांडल्या आणि त्या समस्या मांडत असताना अनेक त्यांच्याकडे तक्रारी केल्या की कशा पद्धतीनं, मीही काही त्यांना मुद्दे दिले, त्याची माहिती मागवलेली आहे. समाधान तर अजून व्यवस्थित झालं नाही, पण तरीही ते उद्या आणि परवा दोन दिवसात नॅशनल हायवेकडनं त्याच्यावर ब डांबरीकरण करण्याची परमिशन घेऊन येतात आणि या आठवड्याच्या शेवटापासून किंवा पुढच्या आठवड्यात त्याचं डांबरीकरणाला सुरुवात करतायत, जर पाऊस नसेल तर. आणि डांबरीकरण जर झालं नाही तर यांच्यासमोरच सांगते, पंधरा ऑगस्टला जमावबंदी असो ना तर काही असो, कोणी आलं नाही तरी आम्ही कार्यकारिणी त्या रस्त्यावर बसणार आणि त्याच आमच्याबरोबर प्रहार संघटनाही असणार. आणि सगळ्यांना आवाहन करते की उद्याचं आंदोलन आपण तात्पुर तात्पुरतं थांबूयात.
शहापूर तालुक्यातील महत्त्वाचा रस्ता असणारा शहापूर सापगाव या रस्त्यासंदर्भात प्रहार जनशक्ती पक्षातर्फे अनेक महिने झाले पाठपुरावा चालू होता आणि आता त्यामध्येच जनभावना लक्षात घेऊन शहापूर संघर्ष समिती देखील तयार झाली आणि त्यांनी देखील आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. तर चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता शहापूर सापगाव रस्त्यामध्ये बसून हे आंदोलन होणार होते. मात्र त्या आंदोलनासाठी शहापूरचे तहसीलदार असतील कासोले साहेब, तसेच पी I असतील ढगे साहेब आणि एम I M S R डीचे पदाधिकारी सॉरी अधिकारी असतील शेख साहेब आणि हा देवकाते साहेब यांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आज मीटिंग आयोजित केली.
शेख शेख साहेब किंवा देवकाते साहेब.
या मीटिंगमध्ये संघर्ष समितीचे सगळेच पदाधिकारी, पत्रकार, प्रहार जनशक्ती पक्षाचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. तर आमची मुख्यतः मागणी अशी होती की हा रस्ता जो आहे तो रहदारीसाठी व्यवस्थित तुम्ही वा केला पाहिजे आणि ती मागणी त्यांनी पूर्ण करून खड्डे भरून खड्ड्यातून मजबूती करून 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 आणि रस्ता सुव्यवस्थित ते ठेवणार आहेत. आणि दुसरा मुद्दा, डाम आता पाऊस थोडा उसत दिली तर ते डांबरीकरणाची सुरुवात करणार आहेत अशी त्यांनी आपली मागणी मान्य केली आहे. आणि मग त्यांच्या मागण्या आम्ही संघर्ष समिती आणि प्रहारतर्फे आणि पी I साहेबांच्या समोर त्यांनी मांडल्या असून आम्ही हा निर्णय घेतला आहे की चार ऑगस्ट रोजी होणारे आंदोलन आम्ही तुर्तास स्थगित करत आहोत आणि एम एस आर डीचे पदाधिकारी सॉरी अधिकारी काय कार्यवाही करतात ते पुढे बघून आम्ही दहा ते पंधरा दिवसात जन आंदोलनाची पुढे पुढील दिशा ठरवणार आहोत. ही सर्वांना विनंती आहे की पुढील म्हणजे उद्या होणारे आंदोलन हे तुर्तास स्थगित केलेच आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी.